नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर अशा संतुलित व कुशल नेतृत्व शैलीचे प्रतीक ठरलेले थोर समाजसेवक संदीप म्हात्रे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात व सामाजिक बांधिलकी जपत साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी आरोग्य शिबिर, दुपारी ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, महिलांसाठी खेळ पैठणीचा आणि संध्याकाळी भव्य स्नेह मेळावा अशा उपक्रमांमुळे संपूर्ण विभागात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले होते. राज्याचे वनमंत्री व नवी मुंबईचे जननेते गणेश नाईक यांनी या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लावली. आपल्या भाषणात त्यांनी संदीप म्हात्रे यांच्या कार्याची प्रशंसा करत सांगितले की संदीप म्हात्रे हे नेहमीच सर्वसामान्य जनतेसाठी झटत असतात. त्यांचे कार्यकर्त्यांप्रती असलेले प्रेम आणि निष्ठा हीच त्यांची खरी ओळख आहे. याच कार्यक्रमात माजी खासदार संजीव नाईक यांनीही उपस्थिती दर्शवली. ते म्हणाले, समाजसेवक असावा तर तो संदीप म्हात्रे यांच्यासारखा असावा. कार्यकर्त्यांच्या प्रत्येक सुखदुःखात सहभागी होणारा, त्यांना मार्गदर्शन करणारा आणि मदतीसाठी सदैव तत्पर असणारा. संदीप म्हात्रे हे कोल्हापूर, सांगली, सातारा, वाई, नगर अशा अनेक शहरातील कार्यकर्त्यांच्या घरी त्यांच्या सुखदुःखात उपस्थित राहतात. ही त्यांची समाजाशी असलेली नाळ अधोरेखित करणारी बाब आहे. वाढदिवसाच्या दिवशी हजारोंच्या संख्येने नागरिक व कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थिती लावली होती. आजी माजी नगरसेवक, समाजसेवक, सामाजिक संस्था, युवक कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून वातावरण उत्सवी केले. कार्यक्रमाच्या शेवटी संदीप म्हात्रे यांनी सर्वांचे मनपूर्वक आभार मानले. ते म्हणाले, आपल्या सर्वांच्या प्रेमामुळेच माझे कार्य शक्य झाले आहे. तुम्ही दिलेले हे भरभरून प्रेम मी आयुष्यभर विसरणार नाही. ब्युरो रिपोर्ट, सवाल महाराष्ट्राचा.
आपल्या सर्वांचे सहकारी संदीप म्हात्रे यांचा आज वाढदिवस. खरं म्हणजे काश्मीरला जी घटना घडली त्या पार्श्वभूमीवर आनंद असताना आपण आनंद तसं व्यक्त करू शकत नाही, परंतु कधीकधी सत्वगुणाची, तत्वगुणाची प्रशंसा, त्याची पाठराखण करणं गरजेचं असतं. संदीप म्हात्रे यांचे वडील कैलासवासी सुरेश म्हात्रे यांनी जो समाजसेवेचा पायंडा पाडला, त्याच्या पावलावर पाऊल टाकून संदीप म्हात्रे समाजाचं कार्य करीत आहे. आज गावातला असताना सुद्धा कॉलनीमध्ये तो समरस झाला. कॉलनीच्या सर्व जनतेच्या सुखदुःखाशी त्याची बांधिलकी आहे आणि म्हणून चांगल्या समाजसेवकाचं कौतुक करणं, त्याच्या पाठीमागं ताकदीनं उभं राहणं ही गरजेचं आहे. मी संदीप म्हात्रेला भविष्यकाळासाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संदीप म्हात्रे हे सर्वांनाच प्रेरणादायी असं व्यक्तिमत्व आहे. सातत्यानं समाजातल्या प्रत्येक घटकाबरोबर त्यांची एक नाळ जोडलेली आहे. जात, धर्म, पंथ, भाषा, वर्ग, वर्णाच्या पलीकडे जाऊन माणुसकीची सेवा, ते दादांचं ब्रीदवाक्य त्यांनी एकदम खुणगाठ बांधून काम केलेलं आहे. आणि म्हणून असा हा आमचा संदीप सदैव लोकांमध्ये राहिलेला आहे. त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्याकडून त्याला खूप खूप शुभेच्छा.
खरं तर मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो, कारण इतका मोठा इव्हेंट माझ्या नशिबात, माझ्या आयुष्यात येतोय, तोही कार्यकर्त्यांमुळं. आणि खरंच मला हे काल माहिती पडलं की मला वाटलं बॅनर आपले लावले असतील सगळ्यांनी हा एक प्रेम म्हणून, परंतु इतका मोठा इव्हेंट ठेवला हे माझ्या खरोखर लक्षात आलं नव्हतं. आमच्या मॅडम सौ संगीता म्हात्रे आणि कार्यकर्त्यांनी हा सगळा प्लॅनिंग केला होता. मी त्यांचे खूप मनापासून आभार मानतो, कारण इतकं मोठं मला मानसन्मान दिला त्याबद्दल त्यांचे आभार आहेत. कारण मेन म्हणजे लोकांच्या आरोग्याचाही विचार केला. सकाळी तर इतकी प्रचंड गर्दी होती मेडिकल कॅम्पसाठी की लोकांना त्याचा खूप फायदा झाला आहे. संध्याकाळी महिलांसाठी कार्यक्रम होते, युवकांसाठी कार्यक्रम होते, परत ज्येष्ठांचे मानसन्मान झाले. म्हणजे याच्या सारखं सौभाग्य मी माझं मानत नाही. खूप कार्यकर्त्यांचे आभार, कारण इतका सुंदर आयुष्यामध्ये हा क्षण माझ्या त्यांनी आणून दिला आहे. खूप आभार आहे त्यांचे.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.